आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. विद्युत रोषणाईने अवघं pandharpur हे न्हावून निघालंय. चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी भाविकांची तुफान गर्दी झाली आहे. राज्यभरामधून सुमारे लाखोंच्या संख्येनं वारकरी आणि भाविक हे पंढरपूरमध्ये दाखल झाले. dindya आणि भगव्या पताकांनी पंढरी नगरी गजबजून गेलेली दिसतीये. विठुनामाच्या गजराने दुमदुमून गेलेली आहे आणि पंढरीमधली ही खास दृश्य ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी. तर भक्तांच्या मांदियाळीने अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेलेली आहे आणि चंद्रभागेच्या तीरावरची ही दृश्य आपण बघतोय. हा तीर अगदी गर्दीनं फुलून गेलाय.